प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं हक्काचं घर असावं आणि या घरासाठी प्रत्येकजण झटत असतो. परंतु काही समाजात अशा काही व्यक्ती की ज्यांचं स्वतःचं आपलं हक्काचं घरकुल होऊ शकत नाही. तर मग काळजी नका करू, don't worry be happy. आली आहे शासनाची घरकुल योजना आणि घरकुल योजनेची संपूर्ण माहिती घेऊन येत आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी वर्षा घेऊन आली आहे घरकुल योजना तुम्हा सर्वांसाठी. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रथम STसाठी रमाई घरकुल योजना, STसाठी आहे शबरी घरकुल योजना, अपंगांसाठी समाज कल्याणमधून घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर आहे OBCसाठी मोदी आवास योजना, आदिम कातकरी समाजासाठी देखील जनमन आता सर्वे झालेला आहे, त्यातून देखील घरकुल योजनेचा लाभ त्यांना मिळू शकतो. त्यानंतर आहे PMAY म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना, ही SC, ST, OBC, other सर्वांसाठी, अल्पसंख्याक जे आपला ड यादीचा सर्वे झाला आहे त्यातून जे कुटुंब वगळले गेले म्हणजे वंचित राहिले गेले त्या सर्वांची एक यादी तयार झालेली, प्रायोरिटी लिस्ट तयार झालेली आहे, ती ऑनलाईन पण झालेली आहे आणि त्या यादीमध्ये ज्या कुटुंबांची नावं आहेत तर त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुलाचा लाभ मिळू शकतो. परंतु अशी काही कुटुंब आहे की ज्यांची त्या यादीमध्ये नावं राहून गेलेली आहेत आणि ते घरकुलासाठी पात्र असतील तर त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, आपल्याकडे त्यांच्यासाठी पण योजना आहेत. तर चला बघूया आपण की यासाठी अटी आणि शर्ती काय. तर लाभार्थी हा गरजू आणि पात्र असावा. आता गरजू आणि पात्र म्हणजे नेमकं काय? तर गरजू आणि पात्र म्हणजे ज्याला खरोखर गरज आहे घरकुलाची तर त्यालाच घरकुल हे मिळालं पाहिजे. काय होतं, बऱ्याचदा काही लाभार्थ्यांची यादीत नावं असतात, घरकुल मंजूर होतं परंतु ते बांधकामच करत नाहीत आणि मग अशा वेळेस तर ग्रामसेवकांच्या आढावा बैठकीमध्ये वारंवार तो विषय निघत असतो. त्या लाभार्थ्याला जर गरजच नव्हती तर घरकुल दिलं कशाला? त्यामुळे गरजू आणि पात्र जो लाभार्थी असेल तर त्यालाच घरकुल हे मिळत असतं. त्यानंतर आता मी तुम्हाला जे जे कागदपत्र सांगते ते तुम्ही लिहून घेतले तर बरं होतील. आता बघा, माझ्याकडे जी ग्रामपंचायत आहे तर तिथे ST आणि जास्त म्हणजे 100% ST आहे आणि पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायत आहे. त्यामुळे शबरी घरकुलासाठी मी तुम्हाला सांगते की जातीचा दाखला, Aadhaar card xerox, PAN card xerox, ration card xerox, bank passbook, bank passbook हे नॅशनलाइज बँकेचा असावं, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर नमुना नंबर 8चा उतारा. हा कशासाठी, जर घरकुल तुम्हाला मंजूर झालं तर तुम्ही ते बांधणार कुठे, त्यासाठी हा जागेचा उतारा आवश्यक. परंतु स्वतःची जागा नसेल, वडिलांची असेल, भावाची असेल किंवा कुटुंबातील अन्य कुणाची असेल तर त्यांचं संमतीपत्र हे आपण जोडलं पाहिजे की भविष्यात घरकुल मंजूर झाल्यास आम्ही त्या व्यक्तीच्या जागेमध्ये घरकुल बांधणार आहोत आणि त्या व्यक्तीची कुठलीही हरकत नाही, असं संमतीपत्र जोडणं आवश्यक आहे.
परंतु जर कुटुंबातील कुठे जागा उपलब्ध नसेल आणि घरकुल मंजूर झाला असेल तरी काळजी करण्याचं कारण नाही. पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना आहे, त्यामधून घरकुलासाठी जागा खरेदीसाठी सुद्धा अर्थसहाय्य आपल्याला मिळू शकतं. तर 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य या पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेमध्ये आपल्याला मिळू शकतं. त्यानंतर रहिवासी स्वयं घोषणापत्र जोडायचं. बरेच लोक इथे चूक करतात की रहिवासी दाखला मागतात. रहिवासी दाखले हे आता बंद झालेले आहेत. रहिवासी स्वयं घोषणापत्र आलेलं आहे, ते तुमच्याच सहीने तुम्ही सादर करायचं आहे. त्यानंतर 2 पासपोर्ट साईज फोटो, सध्याच्या घरातील नोट कॅम्पचा फोटो. नोट कॅम्पचा फोटो म्हणजे त्या फोटोवरती तारीख, लँगिट्यूड, लॅटिट्यूड, अक्षांश, रेषांश हे सगळं त्यामध्ये येत असतं. तर असा तो फोटो तिथे जोडायचा आहे आपण. आता हे सगळे झाले. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ग्रामसभेचा ठराव. ग्रामसभेचा ठराव असेल तरच आपल्याला घरकुल हे मंजूर होऊ शकतं. आणि सगळ्यात ग्रामसभेत वादाचा मुद्दा, सगळ्यात गाजणारा मुद्दा जर कुठला असेल तर तो घरकुल हा मुद्दा असतो, कारण घरकुल हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे जे नवीन ग्रामसेवक बंधू भगिनी लागलेले असतील तर त्यांना माझी एक विनंती राहील की घरकुलाचं किती पण टार्गेट येऊ दे, एकचं जरी टार्गेट आलं तरी जास्तीत जास्त त्याची प्रचार प्रसिद्धी आपल्या स्तरावरून करायची, जाहीर प्रकटन द्यायचे, त्यानंतर दौंडी द्यायची, त्यानंतर ग्रामसभा, म्हणजे सगळ्या लोकांपर्यंत ती बातमी आपण पसरवली पाहिजे की एक घरकुल मंजूर झालंय किंवा दोन, की किती टार्गेट आपल्याला आलेलं आहे ते. आणि ग्रामसभेपूर्वी त्या लोकांचे आपण अर्ज घेतले पाहिजे आणि ग्रामसभेमध्ये आपण त्याचं वाचन करायचं की एवढ्या एवढ्या लोकांनी अर्ज केलेले आहे. आता माझ्याकडे मागच्या वर्षी घरकुलासाठी एकच टार्गेट आलेलं होतं शबरी घरकुलासाठी, तर आम्ही त्याच पद्धतीने केलं की जाहीर प्रकटन लावलं, नोटीस बोर्डवर लिहिलं, दौंडी दिली, त्यानंतर मेसेजेसद्वारे लोकांना कळवलं की आपल्याकडे एक घरकुलाचं टार्गेट आलेलं आहे आणि टार्गेट होतं एक आणि अर्ज आले 7. आता या 7मधून निवडायचे कसे, आम्ही ते सर्व ग्रामसभेवरती वाचन केले आणि वाचन केल्यानंतर त्यामध्ये त्यांना सांगितलं की आपण प्रायोरिटीने अंध अपंग जे आहेत तर त्यांना आपण लाभ देणार आहोत, परंतु त्याच्यात अपंगांचेच जास्त प्रमाणावरती अर्ज होते. मग त्याच्यात परत आम्ही तीव्रता लावली, ज्याची अपंगत्वाची तीव्रता जास्त आहे तर त्याला प्रथम प्राधान्य दिलं आणि हे सर्व ग्रामस्थांनी मान्य केलं आणि मग तो लाभार्थी आम्ही निवडला. तर अशा पद्धतीने आपण जर केलं तर जे भविष्यात होणारे वादविवाद असतील तर ते निश्चित टाळता येतील आणि गरजू लाभार्थी निवडल्याचं एक समाधान पण आपल्याला मिळेल. त्यामुळे कधी पण घरकुलाची निवड करताना भूमिहीन, अल्पभूधारक, अपंग, विधवा महिला जे गरजू आहेत गावातील तर अशांना प्राधान्य आपण द्यायचं असतं. पण कळाली. आता तुम्हाला घरकुल मंजूर झालंय असं आपण गृहीत धरूया आणि घरकुल मंजूर झाल्यानंतर अनुदान किती हे तुम्हाला माहिती पाहिजे ना. तर घरकुलासाठी अनुदान असतं 1,20,000 रुपये.
आणि MRGSकडून तुम्हाला 18,000 रुपये मजुरी स्वरूपात हे मिळत असतात. तर PMYचं जे घरकुल असतं तर त्याला पहिला हप्ता हा 15,000 रुपये, दुसरा हप्ता हा 70,000 रुपये, तिसरा हप्ता हा 30,000 रुपये, चौथा हप्ता हा 5,000 रुपये. आणि जर शबरीचं घरकुल असेल तर पहिला हप्ता 15,000, दुसरा हप्ता 45,000, तिसरा हप्ता 40,000, चौथा हप्ता 20,000. या टप्प्यामध्ये तुम्हाला अनुदान हे मिळत असतं. आणि हे अनुदान जे आहे ते लाभार्थ्याच्या अकाउंटलाच मिळत असतं. त्यामुळे आपल्याला घरबसल्या थेट अकाउंट आपल्या खात्यामध्ये येत असतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं, घरकुल मंजूर झाल्यानंतर स्टेप बाय स्टेप त्या घरकुलाचे फोटो, जिओ टॅगमध्ये फोटो काढायचे, ग्रामपंचायतीकडे पुढील अनुदान मागणीसाठी प्रस्ताव सादर करायचा. या पद्धतीने आपल्याला अनुदान हे लवकर मिळत असतं. आता घरकुल बांधणार कसे, तर हे बघा, मी इथे तुम्हाला हा घरकुलाचं जे आहे ते डेमो मॉडेल तुम्हाला मी इथे दाखवत आहे. ते घरकुल किती बाय कितीचं बांधायचं आणि ते कशा पद्धतीने बांधलं पाहिजे, तर हे डेमो आहे, घरकुलाचं डेमो मॉडेल आहे. तर बघा, घरकुल हे आपण आपल्या स्वतःसाठी बांधत असतो. आता आपण काही जनावरांचा गोठा बांधत नाही, त्यामुळे आपण तिथे राहू शकतो अशा पद्धतीनेच घरकुल हे बांधलं पाहिजे. तर 269 स्क्वेअर फुटाचं आपण तिथे मोजमाप जरी आपल्याला दिलेलं असलं तरी आपण थोडंसं जास्तीचं बांधावं, जेणेकरून आपल्या मूल्यांकनाला अडचण येणार नाही. 15 बाय 20 300 स्क्वेअर फुटापर्यंत जरी बांधलं आपण तरी हरकत नाही. फक्त कमी तुमचं मूल्यांकन हे कमी नाही झालं पाहिजे, जास्त तुम्ही किती आणि लाभार्थी हिस्सा टाकून पण तुम्ही चांगलं घरकुल हे बांधू शकतात. तर घरकुल आता बघा, चिमणी घरटं बांधते, चिमणी कधी कुणाकडे अनुदान मागते का? सुगरण घर आपला खोपा तयार करते, तर ती कुणाकडे अनुदान मागते का? तर मग आपण जर आपल्याला शासन अनुदान देत आहे तर त्या अनुदानातून आपण परत पैसे वाचून आणि छोटंसं कसं तरी घर बांधून देतो, ते का कशासाठी? जर आपण तिथे स्वतः राहणार आहोत तर चांगलं टुमदार घर बांधा, अजून लाभार्थी हिस्सा त्याच्यामध्ये ॲड करा आणि अतिशय सुंदर त्यामध्ये छोटंसं बैठक व्यवस्था, त्यानंतर छोटंसं किचन, टॉयलेट, बाथरूम, ते घराला छानपैकी रेन वॉटर हार्वेस्टिंग, आजूबाजूला वृक्षारोपण, असं जर तुम्ही छान घर बांधलं तर किती मस्त होईल ना. म्हणजे तुमचं जे घराचं स्वप्न आहे ते पण साकार होईल आणि ते त्या घरामध्ये राहिल्याचा तुम्हाला आनंद पण तो जो मिळेल तो एक वेगळाच राहील. आता तुम्ही घर बांधायला सुरुवात केली पण वाळूची अडचण आली तर त्यासाठी पण एक पर्याय आहे. 19 एप्रिल 2023चा महसूल व वन विभागाचा शासन निर्णय आहे आणि या शासनाचं जे धोरण आहे तर त्यामध्ये घरकुलचे जे लाभार्थी आहेत तर त्यांना घरकुलासाठी मोफत वाळू उत्खनन आणि वाळू त्या काढण्यासाठी त्यांना परमिशन दिलेली आहे, परंतु ही फक्त घरकुलासाठीच आहे. त्यामुळे फक्त वाहतुकीचा जो खर्च राहील तो लाभार्थ्यांनी स्वतः करायचा आहे. आणि तुम्हाला जर घरकुलासाठी वाळूची अडचण येत असेल तर या शासन निर्णयाप्रमाणे तुम्हाला वाळूचा पण लाभ मिळू शकतो. तर त्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीकडे अर्ज करायचा आहे. ग्रामपंचायत, तहसील आणि गटविकास अधिकारी BDO साहेब यांना पत्र देईल आणि की आमच्या गावातील हे गरजू लाभार्थी आहेत, यांना घरकुलासाठी वाळूची आवश्यकता आहे. तर तहसीलदारांचं म्हणजे संबंधित सक्षम प्राधिकरणाचं आपल्याला पत्र मिळाल्यानंतर आपण घरकुलासाठी वाळू देखील तिथून घेऊ शकतो. वाळू डेपोमधून आपल्याला मोफत वाळू मिळणार आहे. फक्त वाळू वाहतुकीचा जो खर्च आहे तो लाभार्थ्यांनी करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला वाळूचा पण प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. आणि आता मी सांगितलेल्या नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे हे तुम्हाला मी मॉडेल पण दाखवलं आहे. असं जर तुम्ही छान सुंदर जर घरकुल बांधलं तर तुम्हाला उत्कृष्ट लाभार्थी पुरस्कार सुद्धा मिळू शकतो. बघा, महाआवास अभियान आपलं सुरू झालेलं आहे आणि हे महाआवास अभियान 20 नोव्हेंबर ते 31 मार्चपर्यंत चालणार आहे आणि या दरवर्षी हे अभियान सुरू असतं. तर मागच्या वर्षी 22-23मध्ये मला सांगायला आनंद होईल की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये पण एक लाभार्थी आणि त्यांना तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला होता की या महा आवास अभियानाअंतर्गत आणि घरकुलाच्या योजनेअंतर्गत त्यांनी अतिशय सुंदर त्यांचं स्वतःचा पण लाभार्थी हिस्सा टाकून खूप छान त्यांनी घर बांधलेलं होतं आणि पंचायत समिती स्तरावरून त्यांच्या घरकुलासाठी उत्कृष्ट घरकुल पुरस्कार पण त्यांना प्राप्त झालेला होता. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा हा पुरस्कार घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी आपल्याला घरकुलाचे पात्रता अटी काय काय आहेत, घरकुलासाठी कोणती कोणती कागदपत्र लागतात, घरकुल बांधायचं कसं, त्यानंतर जर काही अडचणी आल्या, जर समजा वाळूची अडचण आली, जागेची अडचण आली तर कोण